Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
बुलढाणा जिल्ह्यातील फरार एमपीडीएच्या आरोपीस जालन्यात ठोकल्या बेड्या. जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकासह जालना तालुका आणि सिंदखेड राजा पोलिसांची संयुक्त कारवाई. चोरीच्या गुन्ह्यात अंधेरा पोलीस ठाण्यात हजेरी लावण्यास आलेला आरोपी ज्ञानेश्वर उर्फ दिनकर वाघ विरोधात एमपीडीए मंजूर झाल्याचे कळताच त्यांनी पोलीस ठाण्यातून धूम ठोकत जालना येथे रेल्वे स्थानक रोडवर असलेल्या एका तळघरातून बेड्या ठोकल्यात. जालना स्थानिक गुन्हे शाखा, जालना तालुक तालुका पोलीस आणि सिंदखेड राजा पोलिसांनी संयुक्तरित्या कारवाई केल्याची माहिती देऊळगाव राजा येथील उपविभागीय पोलीस अधिकारी मनीषा कदम यांनी दिले. बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा तालुक्यातील दिग्रस येथील ज्ञानेश्वर उर्फ माऊली दिनकर वाघ हा आज शनिवार अंधेरा पोलीस ठाण्यात चोरीच्या गुन्ह्यात हजेरी लावायला आला असता त्यावर एमपीडीए अंतर्गत कारवाई होणार असल्याची माहिती मिळताच त्याने आपल्या मित्राच्या मदतीने जालनाच्या दिशेने रवाना झाल्याचा संदेश विविध पोलीस ठाण्यांना मिळाल्यानंतर सिंदखेड राजा पोलिसांनी आरोपीचा पाठलाग करत जालना गाठले. देवळगाव राजाच्या एसडीपीओ कदम यांनी जालना पोलीस अधीक्षकांशी चर्चा करून स्थानिक गुन्हे शाखाची टीम आणि तालुका पोलिसांना सोबत घेऊन रेल्वे स्थानक मुंबादेवी मंदिर रोडवरील जिंदल कॉम्प्लेक्समध्ये लपल्याची माहिती मिळताच पोलिसांनी कॉम्प्लेक्सला चारही बाजूनी घेराव घालून ज्ञानेश्वर वाघ यास बेड्या ठोकत बुलढाणा पोलिसांच्या स्वाधीन केलंय. सदरची कारवाई पोलीस अधि अधिकाऱ्याच्या सॉरी रिटेक सदरची कारवाई वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे रामेश्वर खनाळ, तालुका पोलीस ठाण्याचे उणवणे एपीआय उबाळे, राजेंद्र कृष्णा तंखे, सचिन चौधरी आणि सतीश श्रीनिवास यांनी केले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी विलास गायकवाड, जालना.
बुलढाणा पोलिसांनी पकडलेलं आहे. नेमकी काय कारवाई झाली, कशा अंतर्गत आरोपी फरार होता?
आज दुपारी अंधेरा पोलीस स्टेशन येथे ज्ञानेश्वर माऊली वाघ हा स्थानबद्ध इसम एम पी डी एमधला, त्याचा तीनशे एकोणऐंशीमधला जो हजेरी होती तर हजेरीसाठी आला होता. तर त्याला ज्यावेळेस कळालं की आपली एम पी डी एची ऑर्डर झालेली आहे त्यावेळेस तो तिथून त्याच्या साथीदारांच्या मदतीने तिथून तो पसार झाला. मग आपण आपली टीम डिव्हिजनची, देऊळगाव राजा डिव्हिजनची टीम आपण लावली होती. त्या अंतर्गत शेळके साहेब सिंदखेड राजा पोलीस स्टेशनचे पी एस ओ यांनी पाठलाग करत करत ते जालना इथे आले. जालना इथे त्यांना आपल्याला सी सी टी व्हीमध्ये आपल्याला गाडी सापडली होती, स्विफ्ट गाडी, आणि तिचा नंबर दिसला होता. त्या नंबरच्या अनुषंगाने त्यांनी ती गाडी ट्रेस केली आणि तसेच आपल्याला त्या त्यासाठी जालना एल सी बीचे आणि उनवणे साहेबांचे खूप मदत झाली आणि आपण मग त्या आरोपीला ड्रायव्हर आधी सापडला आणि ड्रायव्हरच्या मदतीने आपण तो आरोपी पण ताब्यात घेतलेला आहे.
मॅडम, त्यांच्याकडनं काय काय जप्त करणार? कारण चर्चा अशी की रिव्हॉल्वर आणि काही पैसे जप्त झाल्याची चर्चा आहे. काय
शोधायचं शोध चालू आहे काय काय
नाही, आपण गाडीचा सर्च अजून घेतोय, पण आपल्याला जे पिस्टल सापडली असं म्हणताय ती एअर पिस्टल सापडलेली आहे.
नाही, आता गाडी
पैसे जप्त केले?
नाही, आपण गाडीचा सर्च घेतोय.
शोधते, त्याच्या बॅग आहे गाडीमध्ये.
गाडी सर्च घेतल्यानंतर आपल्याला पुढे काय काय सापडलेलं आहे हे समोर येईल.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.